ही आहे कुरी आणि आता आपण कुरी घेऊन आलो शेतामध्ये. आज हे रान पेरून टाकायचं. आपला व्हिडिओग्राफर शिवांश याने सर्व व्हिडिओ केले, त्याला मी आता व्हॉइस ओव्हर देणार आहे. आता आम्ही पेरायला चालू केलं आहे, राणे जेवढं आहे तेवढं पेरून टाकणार. पेरून झालं आणि त्याच्यानंतर आता ही मी पेसाठी मारतो. आता याला आपण पेसाठी म्हणतो इकडे. मित्रांनो, पाणी भरून झालेलं आहे, पाणी बंद करायला जाणार आहे मी. बाकी साफसफाई वगैरे झालेली आहे, हॉटेलची देवपूजा पण झालेली आहे. बराचसा उशीर झालेला आहे कारण आज पेरून घेतलं सकाळी, त्याच्यामुळे इकडे यायला उशीर झाला. आता मी जाणार आहे मार्केटला. मार्केट नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आम्ही आज सकाळी सकाळी सुरुवात केली शेतापासून. आपल्याला हे जे आता शेत आहे ते आपलं पेरायचं आहे. काल संध्याकाळी इकडची वेचणी वगैरे पूर्ण झालेलं आहे रान तयार करून. इथं कुऱ्या पण घेऊन आलो आहे, सर्व तयारी झालेली आहे. मेंबर जे लागणार आहेत ते येतील एवढ्या वेळेत. रोटर एकदा मारून झाल्यानंतर हे आता जे आपण कुरी म्हणतो याला इकडे आपण, तर ती कुरी घालून हे सर्व रान पेरून घेणार.
सांडले एक एक दोन पिल्लू आल्या.
पक्षी हा बघा इकडे आला शेतामध्ये, उठलाय, तोंड धुतलाय, चहा पिला आणि आला पेरायला आला पेरायला. आता हे रोटर एकदा मारून वेचलंय पूर्ण रान. आता हे दुसऱ्यांदा रोटर मारायचा आलाय. आणि इकडे कुरी आणून ठेवले, आज पेरून रिकामं व्हायचं. जिथून पुढे ऊन दिसतंय तिथे बऱ्यापैकी आहे घात, पण इथे एवढा चिखल आहे, इथून कुरी कशी वाढायची का समजत नाही. कुरीला दंबायला होणार गॅरंटेड. तर पेरायला सुरुवात केली. आता हे सर्व व्हिडिओ शिवांशने केले जातात, थोडे खराब आले असतील किंवा कसे आले असेल तेवढे ॲडजस्ट करून घ्या. या सर्व व्हिडिओंना मी आता व्हॉइस ओव्हर देतोय. एकूण आपण ही पाच माणसं आहेत जे ही पेर म्हणजे जी कुरी आहे ती हँडल करतोय. त्या पाठीमागे दोन जे पेरके आहेत त्यातला एक पेरका आहे, एक कुरी हँडल करणारा धरणारा, आणि पुढे आपण तिघेजण ओढतोय. आता हे रान थोडंसं ओल आहे त्याच्यामुळं एवढी माणसं लागत आहेत, नाही तर दोन माणसांना हे होतं, म्हणजे कुरी ओढणं हे काम होतं. पेरून झाल्यानंतर आपलं हे महत्त्वाचं काम म्हणजे जे पेरलेलं बियाणं आहे ते पूर्ण मातीखाली जावं याच्यासाठी ही आपण पेसाठी ओढतो. आता आमच्या भागामध्ये याला पेसाठी ओढतात, तुमच्या भागामध्ये काय म्हणतात ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर हे सर्व भात मुजवण्यासाठी आपल्याला ओढावं लागतं. तर मित्रांनो, हे भात पेरून ह्याच्यावरती ही पेसाठी मारून भात बऱ्यापैकी मुजवलं आहे. आता इथे घात नव्हती, एंड एंड होतं, त्यामुळे जेवढं पॉसिबल होईल तेवढं हे भात मुजले गेले. पण पंचवीस टक्के भात आहे जे मुजत नाही आहे, कारण ते वरच्यावर पडलं आहे. बाकी बऱ्यापैकी झालेलं आहे काम. वातावरण बघितलं तर एकदम ढगाळढगाळ वातावरण आहे. आता वाजलेत बारा वाजून एकवीस मिनटं आलेत.
पण वातावरण असं आहे की कधी पाऊस पडेल काही सांगता येत नाही. पण आता काही टेन्शन नाही आहे. हे एकदा शेत पेरून झालं म्हणजे ही सगळी कामं झाली आपल्या इकडचे. आता निघतोय घरी आणि त्यानंतर जे काय असेल ते अपडेट तुम्हाला कळतील. कसं आहे, एवढं ओलं रान, जसं की हे घातानं आलेलं रान, हे ज्यावेळी याला पुरी ओढायची किंवा पेसाठी ओढायची म्हणजे दमछाक तर नक्कीच होते. ते झालेलं आहे काम पूर्ण, पण आता जायचं आहे घरी मला. पण एक दहा मिनटं थांबलो आहे, मी बसलो आहे, कारण ते बरंचसं दमछाक उडाली ती. इकडं एकदा सरळ एकदा आडवी अशी दोन वेळाला ती पेसाठी आपण फिरवली. वातावरण बरंचसं बिघडायला आलं आहे. मी आता बसलो आहे सावलीला. ऊन आहे कुठे आणि कुठे सावली आहे. आता इकडं बघाल तर पूर्ण वातावरण बिघडलं आहे आणि इकडे बघाल तर ऊन आहे आणि जास्तीत जास्त ह्या बाजूचा पाऊस आपल्याकडे येतो. पाऊस येईल पण नाही सांगता येत नाही, वारं आहे त्या बाजूनं, त्यामुळे हे ढग जे आहेत ते जातील तिकडे आणि जर वारं थांबलं तर हा पाऊस येऊ पण शकतो. अजून मान्सूनची काही एंट्री झालेली नाही आहे, त्याच्यामुळे हा जो पाऊस आहे तो वळवाचाच म्हणावा लागेल. पडला तर पडेल, नाही तर नाही. ठीक आहे, आता रेस्ट झाले बऱ्यापैकी, आता निघूया घरी. तर मित्रांनो, शेताकडनं येऊन घरातनं आवरून परत आलोय मी इकडे हॉटेलवरती पाणी भरण्यासाठी. दिवस पाळी चालू झाले, पाणी चालू केलं आहे, आता पाणी भरणार आणि परत इथे येऊन बंद करावं लागेल. आता इथे जांभळीची झाड आहे, साधी जांभळ आहे, जास्त लागलेली नाही आहेत, साधी जांभळ. पहिला जांभळे खूप असायचे, आत्ता जांभळीचं प्रमाण खूप कमी आहे. पहिला ती मोठी जांभळ जी असते त्याला रेडी जांभळ म्हणायचो आम्ही, तुम्ही काय म्हणताय माहिती नाही. आमच्याकडे आता म्हणजे त्याला रेडी जांभळ म्हणतात आणि साधी जांभळ. ऊन पडलेलं आहे, त्या बाजूला थोडंसं वातावरण पावसाचं आहे. चला तर मग आता पाणी भरूया आणि नंतर जे काय असेल ते अपडेट तुम्हाला मिळतील. मित्रांनो, पाणी भरून झालेलं आहे, पाणी बंद करायला जाणार आहे मी. बाकी साफसफाई वगैरे झालेली आहे, हॉटेलची देवपूजा पण झालेली आहे. बराचसा उशीर झालेला आहे कारण आज पेरून घेतलं सकाळी, त्याच्यामुळे इकडे यायला उशीर झाला. आता मी जाणार आहे मार्केटला. मार्केट वगैरे घेऊन आल्यानंतर मग संध्याकाळी येऊन हॉटेल चालू करायचं आहे. आता वातावरण आताच बिघडले, वारं भरपूर सुटले, वादळ आल्या टाईप. पाठीमागे जे पत्रे वगैरे होते साईडला लावले होते ताडपत्रेला, ते पडत आहेत.
आता हे इथे एवढं जाणवत नाही, पाठीमागच्या बाजूला भयानक वारं सुटलेलं दिसतंय, म्हणजे कळतंय इथे झाडं जास्त नाही आहेत. असं मध्येच वारं येतं आहे, जास्त कमी येतं आहे. असं आता पाणी बंद करूया आपण आणि त्याच्यानंतर मग जाऊया मार्केटला. तर मंडळी आता आपण पाणी बंद करायला आलो होतो. पाणी बंद केलं आहे, आता मार्केट आणायचं आहे, त्याच्यानंतर येऊन परत हॉटेल चालू करायचं आहे, मग जेवणाला सुरुवात करणार आहे. मित्रांनो आहे हॉटेलमध्ये, पण आज हॉटेल बंद ठेवावं लागलं, कारण त्याचं असं आहे की शिवांशी, ज्याला बरेचसे आपले जे रेग्युलर व्ह्युअर आहेत ते ओळखतात, माझा मुलगा आहे, सहा वर्षाचा आहे तो. त्याचा जो साडेपाच वर्ष झाल्यानंतर मुलाला जो डोस देतात मांडीमध्ये तो आजच दिला आणि तो डोस थोडासा हेवी आहे, त्याच्यामुळे काय होतं की डाव्या पायामध्ये दिला त्याला मांडीला आणि त्याची पूर्ण मांडीचं सुजले आणि त्याला ते पाय टाकता पण येत नाही, चालता पण येत नाही आणि त्याच्यामुळे तो आम्हाला आज हॉटेल बंद करा म्हणून सगळं मगाशी मी दुपारी डोस त्याला देऊन आलो. त्यावेळीपासून आत्तापर्यंत तो हॉटेलवरती जाऊ नका, आजच्या दिवस सुट्टी घ्या म्हणून रडतच आहे आणि रडतोय म्हणजे त्याला पेन होतोय तो बराचसा आणि त्याच्यामुळे त्याला ते सारखं रडतोय, चालायला येत नाही त्याला. तिथे ज्यांनी डोस दिला त्या मॅडमनी सांगितलं होतं थोडीशी सूज येऊ शकते, तो पाय ओढेल, त्याला पाय टाकता येणार नाही, एक दोन दिवस तसं राहील, आज थोडंसं जास्त होईल, उद्या थोडं कमी येईल. त्याच्यासाठी त्यांनी टॅबलेट दिले दोन त्याला आणि एक दोन दिवस तरी त्याला थोडं हे करावं लागेल. मग आज त्याला जास्त पेन होत होता, त्यामुळे तो सारखा लागला होता, रडत होता, पाठी लागला होता की नका जाऊ नका जाऊ, त्याच्यामुळे आज हॉटेल बंद ठेवलं. आता मी हॉटेलमध्ये आलो होतो, काही महत्त्वाची कामं होते म्हणून, ती आता झालेली आहेत आपल्याला. आता मी चाललो आहे घरी. त्याला ज्यावेळी मी आपली पेरणी वगैरे होती इथे हॉटेलमध्ये आलो, पाणी वगैरे भरलं आणि परत ज्या ज्यावेळेला घरी गेलो त्यावेळेला ते मॅडमचा फोन आला होता की आज डोस आहे त्याचा आणि तुम्ही घेऊन या. त्याला घेऊन गेलो आणि त्याच्यानंतर मग तो रडायचा लागला, त्याच्यामुळे मी मार्केटला पण आज नाही गेलो आणि बराच उशीर तिथे डोस घेण्यामध्ये पण लागला आणि इकडे आल्यानंतर तो कंटिन्युअसली रडत होता, त्याच्यामुळे मला कुठे जाता पण आला नाही, त्यामुळे मार्केट पण राहिलं. मग त्याला नका जाऊ नका जाऊ म्हणून बोलतोय, कधीपासून रडतोय, त्यामुळं आपलं मन पण नाही केलं की बाबा याला सोडून जावं. त्याच्यामुळे आता पण ते समजूत घालून आलोय मी कसा बसा की बाबा येतो लगेच म्हणून.
बाकी आता जाणार आहे. तर आत्ता परत आणि फोन आला होता, पप्पा या या लवकर म्हणून. आता जातो, कारण ते लहान मुलं आहेत, थोडंसं <clears throat> त्यांना काहीतरी झालं, पेनफुल झालं, काय झालं, मम्मी पप्पा लागतात जवळ, पर्याय नाही, तुम्ही पण समजून घेऊ शकता. बाकी त्यामुळं आज हॉटेल चालू नाही आहे, सॉरी. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू एका नवीन vlog मध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.